सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मी Shashikant Darole, Republican Party of India उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, तसेच महार वतन हक्क सेवाभावी प्रतिष्ठान महाराष्ट्र अध्यक्ष. आज आपण महार वतन, ज्या महार वतन जमिनी संदर्भामध्ये आपण गेल्या तीन ते चार वर्षापासून सतत पाठपुरावा करतो, या पाठपुराव्याच्या अनुषंगाने आपल्याला महाराष्ट्रामध्ये फिरत्या वेळेस आपल्याला असं निदर्शनात आलेलं आहे की आपल्या जमिनी ह्या जाणीवपूर्वक प्रशासनाच्या संगनमताने ह्या जमिनी बळकवण्याचा षडयंत्र सुरू आहे. आता याच्यामध्ये तात्पर्य असं की मी प्रशासनावर ताशेरे ओढण्याचं कारण असं की मी आता सातारा जिल्ह्यामध्ये गेल्या तीन ते चार महिन्यापासून सतत कार्यरत आहे, सतत महार वतन जमिनी संदर्भामध्ये या ठिकाणी काम बघतो. हे बघत असताना असं निदर्शनात आलेलं आहे की महार वतन जमीन तसेच भोगावट वर्ग दोन जमिनी ह्या जमिनी खरेदी विक्री करत्या वेळेस जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी घेणं हे बंधनकारक आहे. परंतु या सातारा जिल्ह्यामध्ये असं निदर्शनात आलेलं आहे की दुय्यम निबंधक कार्यालय, मी आता सध्या खंडाळा दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये भरपूर असे बघितलंय की या ठिकाणी दोनशे ते अडीचशे एकर महार वतन जमीन आहे. परंतु या ठिकाणी महार वतन जमीन या ठिकाणी साठेखत तसेच मुखत्यारपत्र करून महार वतन जमिनींचे तसेच भोगावट वर्ग दोन जमिनींचे खरेदी विक्रीचे व्यवहार केले जातात. परंतु महार वतन जमीन, भोगावट वर्ग दोन जमीन या जमिनींचे खरेदी विक्रीचे व्यवहार जर जिल्हाधिकारी यांच्या पूर्व परवानगीशिवाय होणार नसतील तर दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये दुय्यम निबंधक अधिकारी याचे खरेदी विक्रीचे साठेखत व कुल मुखत्यारपत्र हे बनवून सर्रासपणे या ठिकाणी महार वतन जमिनीच्या खरेदी विक्र्या झालेल्या आहेत. महार वतन जमिनीच्या खरेदी विक्र्या होत असताना जिल्हाधिकारी यांच्या पूर्व परवानगी घेणं अनिवार्य आहे. परंतु जर साठेखत करून व मुखत्यारपत्र करून जर महार वतन जमिनी जर इतर कुणाच्याही नावावर जर होत असतील म्हणजे नावावर तर होत नाही, परंतु त्या ठिकाणी साठेखत झाल्यानंतर ज्याने साठेखत केलं हा मालक त्या जमिनीवर ताबा करून घेतो व पूर्व परवानगी न घेता कुठल्याही पद्धतीचा व्यवहार पूर्ण करत नाही. हा व्यवहार सोडूनच द्या, परंतु या ठिकाणी असं निदर्शनात येतं की महार वतन जमिनींचे भरपूर ठिकाणी साठेखत व कुलमुखत्यार पत्र होऊन या जमिनी अनधिकृतपणे नॉन बॅकवर्ड समाजाच्या तसेच इतर समाजाच्या नावे आहेत व त्यांचा अनधिकृतपणे ताबा सुद्धा आहे. या ठिकाणी आपण जर ह्या नोंदणी रद्द करण्यासाठी मूळ मालक तसेच काही राहिले वारसदार अशांनी तक्रारी करून कित्येक दिवसापासून हे जिल्हाधिकारी यांच्या प हेलपाटे मारतात. तसंच त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना कोर्टाची पायरी चढवण्यासाठी सांगितले जाते. म्हणजे प्रशासन संगनमत करून जाणीवपूर्वक दुय्यम निबंधक साठेखत तयार करतो. साठेखत आणि मुखत्यारपत्र मुखत्यारपत्र तयार करता वेळेस हे संबंधित रक्ताच्याच नातेवाईकाला, घरातल्याच नातेवाईकाला कुलमुखत्यारपत्र दिलं जातं. परंतु खंडाळा तालुक्यामध्ये सर्रासपणे इतर नॉन बॅकवर्ड समाजाच्या नावावर कुलमुखत्यारपत्र तयार केलेलं आहे आणि कुलमुखत्यारपत्रामध्ये खरेदी विक्रीचे व्यवहार हे करण्याचे अधिकार हे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आज रोजी घडतात. आता घडत असताना मी स्वतः त्या ठिकाणी गेलो, शहानिशा केली, मी एक मुखत्यारपत्र तयार करून घेतलं अनुभव म्हणून. पण त्या मुखत्यारपत्रामध्ये त्यांनी म्हणजे सर्रासपणे मुखत्यारपत्र तयार केलं त्यांनी, एजंटकी वाढलेली आहे आणि कुठल्याही पद्धतीची शहानिशा केली जात नाही. ही जमीन भोगट वर्ग दोन आहे, हिची पूर्व परवानगी घेतलेली नाही, हिचं कुठल्याही पद्धतीचं साठेखत मुखत्यारपत्र झालं नाही पाहिजे. अशा गोष्टी ह्या निर्बंधकारक आहे, परंतु याला कुठल्याही पद्धतीचा निर्बंध नाही व प्रशासनाचं याच्यावर कुठल्याही पद्धतीचं म्हणजे लक्ष नाही. आणि त्याच्यानंतर ह्या जमिनी ज्या पद्धतीने बळकावल्या जातात आणि त्याच्यानंतर संबंधित मूळ मालकाला एक दोन लाख पाच लाख असे कोटी रुपयाच्या जमिनीचे व्यवहार करून पण दोन न पाच लाख रुपये देऊन त्या जमिनी सर्रासपणे साठेखतच्या नावावर ताब्यामध्ये घेतल्या जातात. आणि अशा पद्धतीने जी सुरू असलेली फसवणूक आहे ही फसवणूक थांबली पाहिजे. याच्यासाठी प्रशासनाला जाब विचारणं गरजेचं आहे. माझ्या समस्त बांधवांना मी कळवू इच्छितो की ज्यांच्यावर अशा पद्धतीनं साठेखत मुखत्यारपत्र होऊन कुणाच्या जमिनी ताब्यामध्ये गेलेल्या असतील, अनधिकृतपणे ताबा घेतलेला असेल, अशा जमिनी तात्काळ रद्द करून घ्या, जेणेकरून आज आपल्या महारवतन जमिनीचे गगनाला भाव मिळ भिडलेले आहेत आणि आपण आपल्या जमिनी आपल्या पूर्वजांच्या हक्काचा मोबदला म्हणून, कष्टाचा मोबदला म्हणून आपल्याला आपल्या जमिनी मिळालेल्या आहेत. त्या जमिनी आपल्या ताब्यामध्ये ठेवा आणि ज्या ठिकाणी असे अनधिकृतपणे व्यवहार झालेले दिसतील अशा ठिकाणी आपण तात्काळ तक्रार करा आणि आपल्या जमिनी पुन्हा आपल्या ताब्यामध्ये कशा मिळतील याच्यासाठी संघर्ष करा. संघर्ष करणे आपल्या जीवनाला आता म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिकवलेले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलो, संघटित झालो, पण आपल्याला संघर्ष हा आपल्याला आहे आणि तो आपल्याला करावाच लागणार आहे. कारण आपली फसवणूक करणं हे प्रशासनाच्या संगनमतानेच होत आहे, हे पूर्णपणे निदर्शनात येत आहे. परंतु आपण संघटित होऊन आपला लढा हा जिंकलेलाच पाहिजे, आपल्या जमिनी पुन्हा आपल्याला मिळाल्या पाहिजे. त्यामुळे मी एकच सांगतो की लढा आणि आपल्या जमिनी आपल्याला पुन्हा मिळवून घ्या. कारण या जमिनी कायदेशीररित्या तक्रारी दाखल करून आपल्या जमिनीवर आपले हक्क बजवा, जेणेकरून महार वतन ह्या जमिनी आपल्याला पूर्वजांच्या कष्टाचा मोबदला म्हणून मिळालेला आहे, त्याचा आज आपण परिपूर्णपणे वापर करून घ्या. आपल्या वारसांना, आपल्या पुढील येणाऱ्या पिढीला खूप गरज आहे जमिनींची आणि त्या जमिनी आज रोजी आपल्याला पाहिजे आणि त्या जमिनीवर आपले हक्क बजवा, एवढंच मी सांगतो. आणि कुठेही काही अडचण असली तरी मला संपर्क साधा. आपण आपल्या महार वतन जमिनींसंदर्भामध्ये आपला जो लढा सुरू आहे हा लढा आपण कायमस्वरूपी लढणार आहे. जोपर्यंत आपल्या महार वतन जमिनी आपल्या मूळ मालकांना परत करणार नाही, तसेच आपल्या मूळ मालक व वारसदारांना पुन्हा रिस्टोर करा अशी आपली जी मागणी आहे ते आपण कायमस्वरूपी ठेवणार आहे. आपला लढा हा कायमस्वरूपी सुरू राहणार आहे, जेणेकरून आपल्या पुढील येणाऱ्या पिढीला आपल्या जमिनीपासून वंचित होता येणार नाही. यामुळे आपण सर्वांनी एकत्रित होऊन संघर्ष करून आपल्या ज्यांच्या महार वतन जमिनी असतील ह्या जमिनी ताब्यामध्ये घ्या आणि ज्या ज्या ठिकाणी अनधिकृतपणे व्यवहार झालेले असतील अशा ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ पत्र देऊन साठेखत व मुखत्यारपत्र हे रद्दच झालं पाहिजे. कारण जर जिल्हाधिकारी यांची पूर्वपरवानगी जर नसेल तर जर व्यवहार होत नसेल, खरेदी विक्रीचा जर व्यवहार पूर्ण होत नसेल तर साठेखत सुद्धा पूर्ण झालं नाही पाहिजे, अशी सुद्धा आमची मागणी आहे. यासाठीच आपण पुढील लढा सुरू ठेवलेला आहे. आणि जर कुणाला काही काही प्रश्न निर्माण झालेले असतील तर नक्कीच संपर्क साधा. माझा नंबर आहे nine three five nine zero double five two one three. Shashikant Darole, R P I उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भोनिकाजी, तसेच महार वतन हक्क सेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र अध्यक्ष मी शशिकांत दारोळे. जय भीम, जय संविधान.